Vaibhav Sontakke mini blog चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकनला नक्की क्लिक करा. पूर्ण व्हिडिओ बघा.
तीन पाहिजे तर 2 तास झालं साफ नाही करून. अशा पद्धतीने खरेदी विक्री वाहन बाजार.
ताज तू.
राम राम मित्रांनो, मी Vaibhav Sontakke. तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण ट्रॅक्टर कामाला आणला होता, तर त्या टायमाला गर्दी होती, त्याच्यामुळे खोलला नव्हता. हे फिटर आहेत आपले, तर आपलं खोलला आहे ट्रॅक्टर. तर आपल्याला इथं काय सामान भेटत नाही, त्याच्यामुळे बीडला घेऊन जाणार आहेत आपण. हे एक घेऊन जाणार आहेत हेड आणि हे रेटर. तर ह्याचं काम आपण बीडला करून आणणार आहेत. तर ब्लॉग तुम्हाला नक्की आवडेल. थोडं सीटाची प्लेट आणि ते पण आणायची, त्याच्यामुळं खोली देत. तर असं खोललेलं आहे. तर नंतर आल्यावर पुढे दाखवतो बीडमध्ये काय काय आणायचं आपल्याला, काय काय काम करणार आहेत, कशा पद्धतीने ते टोटल तुम्हाला दाखवणार आहे. तर निघल्यावर करतो व्हिडिओ चालू. मटेरियल घेऊन निघलोय, तुम्हाला दिसत असेल गाडीवर मटेरियल घेतलंय तर निघलोय. तर बघू शकता हात एकदम खराब झाले, तर ते दिसत असेल. तर अशा पद्धतीने अवतार पूर्ण खराब झालाय माझा. तर आता बीडला चाललोय, तुम्ही दिसत असेल रस्त्याला हवे लागलाय, सोलापूर हवे बीडकडे जाणार आहे. तर चाललोय, एवढं लय मोठं मटेरियल आहे, गाडीच्या डिगीत पण आहे. तर आता भेटू पुढे गेल्यावर. मित्रांनो, मांजर तुम्हाला दाखवतो. आता आपल्याला आतमध्ये खालून काम नाही, त्याच्यामुळं बायपासनी वरूनच जाणार आहेत मांजर सुंब्यातून. तर चाललोय दादा. तर मित्रांनो, ऊन लय जास्त आहे, त्याच्यामुळं गमछा बांधला डोक्यात. मांजर सुंबा बायपासने शिरलोय वरी पुलावून, खाली मांजर सुंबा आहे. पाठवता रोड आहे. हे बस स्टँड आहे मांजर सुंब्याचा. मित्रांनो, गाडी.
बघू शकता. असे दगड ते. मित्रांनो, बसता याय नाही तरी माग सरकून बसलोय मी. जागा कसलीच नाहीये बसायला. बघा डोंगर डोंगर. तर बघू शकता महाराजांची मूर्ती आहे घरावर. तर ह्याच्यावर एकदा आपण ब्लॉग काढला होता ह्याच्या आधी पण एक व्हिडिओ. तर आता बीडच्या जवळ जवळ आलोय. इतकं भयानक ऊन लागतंय मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला की. तर मित्रांनो, बीडमध्ये आलो, तुम्ही बघू शकता बीडमध्ये चाललोय आतमध्ये. तर आतमधलं काय दाखवू शकणार नाही तुम्हाला, कारण मला पण दुकानाची थोडी माहिती नाही बीडची सगळी. तर मी डायरेक्ट तिथं पोहोचल्यावरच शूट करणार आहे. तर थोडं दाखवतो तुम्हाला बीडमध्ये. महिंद्रा शोरूम आहे. खरेदी विक्री वाहन बाजार. तर मित्रांनो, डायरेक्ट दुकानावर आपण मटेरियल जिथं कामाला देणार आहे तिथे जाता व्हिडिओ शूट करू. आलोय बीडमध्ये, तर तुम्ही बघू शकता की भरपूर प्रमाणात गर्दी आहे. तर महाराजांची मूर्ती दाखवतो तुम्हाला. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. तर मित्रांनो, आलोय आत तिथं दुकानाजवळ आता. ह्या साईडलाच आहे थोडं थांबून रेटर वाल्या दुकान.
तर मित्रांनो, तिथे गेल्यावर बोलतो तुम्हाला, दुकान काय सापडा ना. तर मित्रांनो, पोचलो आता इथं. तर बघू शकता, आपल्या रेटरचं चॉकअप काढायला लागले. तर दिसत असेल पाणी भरते. तर अजून एक हेड म्हणून आणलेलं आहे, त्या तिथंच ठेवलंय काढून. लिकेज आहे का भाई? हा नाही ना? मित्रांनो, वाटत होत लिकेज आहे, पण लिकेज नाही. थोडा खर्च वाचला, कमी कमी खर्च झाला. तर घेतो ह्याचे काढून. आलो इथे हेड घेऊन, तर दुकान भेटलंय, तर दिलंय त्यांच्याकडे आपल्या, ते खोललंय. आता बघू अजून खर्च फिर्च काय नाही सांगितलं. ते अशा पद्धतीने हेडचे कामं चालू आहेत. तर अजून थोडं पुढं जायचं, चिल्लर चालल्यावर मटेरियल आणायला तर जाणार आहे. तर चला, इथं थोडं मटेरियल घ्यायचं होतं, तर आलतो इथं जयदीपमध्ये. तर बघू शकता, हात एकदम खराब झालेत. थोडं घेतलंय सायमन, ते दिसत असतं. ते सीटाचे कवर राहिले, गॅस किट वगैरे घेतलं, ऑइल can ते. तर दोन्ही मग आणलेले रेटर आणि हेड काम करायला टाकलंय, तर राहिले अजून त्यानंतर घ्यायचं. तर अशा पद्धतीने भरपूर प्रमाणात खर्च होणार आहे. तर भेटू नंतर, चला. तर थोडं सायमन घेऊन ट्रॅक्टरचं बघू शकता घेतलं, सीट घेतलं, त्याच्यात घेतलं सायमन मटेरियल. हे जुनं आणलं होतं सॅम्पलला. तर इथे येऊन बसणार आहे आता. हेडचं काम कसे आलतो. तर अजून तर काय चालू केलं नाही. काय म्हणले की 3 वाजता तुमचं कंप्लीट करून देऊ आम्ही. तर चाललोय तिकडे बसायला. हे आपण आणले आता, ते रेटर टाकलं होतं, त्याचं पण काम पूर्ण झालं असेल. हे बघू शकता, ह्याच्यात पण आहे. खास हे आपण ह्याच्यासाठी आणलं होतं, काच बदलण्यासाठी. तर भेटू नंतर.
खोललं आपलं काम करायला. तर हे फुल हे आपल्याला 3 पाहिजेत. तर हे 2 तास झालं सापडतोय, भेटा नाही. असं अक्षरशः इतका बोर झालोय ना मी, काय करावं आता, साहेब बघावंच लागणार आहे त्याला. तर आता बघतो एक भेटली, आता इथं जायचं म्हणतोय. इथे एक गॅरेज आहे रामचंद्र मोटर्स, तर बघतो भेटली तर. चला आता हेडचं काम चालू झालंय, तर दिसत असेल हेडचं काम अशा पद्धतीने करते. मशनीमध्ये घातलाय हेड आपला. हे कारागीर आहे. अशा पद्धतीने क्लिनिंग करणार आहे सगळं. आता झाले आपलं काम. तर बघू शकता पाणी बिणी धुतलंय. तर हे प्रेशर पंपाने हे करतात पाणी निघावं म्हणून. तर आता थोड्या वेळात निघणार आहेत आपण इथून. तर बघू शकता कसं काम झाले, जसं नव्यासारखं चमकत आहे. तर भेटू आता इथून निघल्यावर. अजून रेटर घ्यायचे जाऊन जाताना भेटू. तर निघलोय तिथून, भरपूर उशीर झालाय. तर तुम्ही बघू शकता गाडी बसायला जागा नाहीये, तरी पण घेऊन जाणार आहेत आपण. एक सीट घेतलंय आपण. आता डायरेक्ट तिथून निघलं का डायरेक्ट तुम्हाला गॅरेज पाशी दाखवतो कसं गेलो, काय अडचणी आले का ते सांगतो तुम्हाला. तर आता निघतो इथून. तुम्हाला कुठं वाटत असेल बसायला जागा नाही सीटावर, तरी कस तरी करावं लागतंय ऍडजस्ट. थांबय चला. तर बघू शकता बसलोय, तरी पण बसायला जागा नाहीये, पण आता ऍडजस्ट करावं लागेल. तरी आमचं एक सकाळी पार्टनर लागला होता माग, त्याला आणलं नाही आम्ही बसण्यामुळं. तर निघलो आता, हवेला लागेल थोड्याच वेळात. डायरेक्ट आता आपण जिथं ट्रॅक्टर लावलंय तिथं गेल्यावर शूट करणार आहे, कारण शूट करता येणार नाही. तर चला मित्रांनो, आत्ताच एवढ्यात पोचलोय. तर तुम्ही बघू शकता की 11 मिनिटं झालेत.
10 वाजून.
तर दिलंय मटेरियल.
तर बघू शकता, ठेवलं हेडन ते आणून आपण हे मटेरियल आणून ठेवलंय. तर आता निघणार आहे. तर I hope नक्की व्हिडिओ तुम्हाला आवडेल. आपला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला नक्की क्लिक करा. तर ह्याचा तिसरा पार्ट येणार आहे. तर भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय.
लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.